कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
संगमनेर शहरातील मालदाड रोड येथील संदीप शेळके यांच्या कर्तव्य विवाह बंधन कार्यालयात श्री गणेशाची आरती C News Marathi चॅनलचे संचालक बाळासाहेब गडाख आणि प्रतिनिधी सुखदेव गाडेकर यांच्या हस्ते झाली. यावेळी कर्तव्य विवाह बंधनचे संचालक संदीप शेळके आणि त्यांचा सर्व स्टाफ हजर होता. कर्तव्य विवाह बंधनच्या माध्यमातून आजपर्यंत शेकडो लग्न जुळली आहेत, तर त्यांचे संसार अगदी सुखानं सुरू आहेत. संदीप शेळके यांच्या सामाजिक कार्याबद्दल अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलंय. तर कर्तव्य विवाह बंधन या संस्थेविषयी संदीप शेळके यांनी माहिती दिली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज सी न्यूजचे संचालक माननीय बाळासाहेबजी गडाख साहेब आणि कॅमेरामन सुखदेवजी गाडेकर यांनी आज कर्तव्य विवाहबंधनच्या आरतीसाठी आज त्यांनी मानकरी म्हणून हे केलं आहे. आज त्यांनी त्यांच्या हस्ते आरती झालेली आहे. त्या दोघांचंही मी कर्तव्य विवाहबंधन टीमच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि गेली 2017पासून आम्ही कर्तव्य विवाहबंधनच्या माध्यमातून मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी काम करत आहोत. आमच्या माध्यमातून आत्तापर्यंत 230 परिवार जोडले गेले आहेत. आणि आम्ही आमची जी कामाची पद्धत आहे, मध्यस्थी, मार्गदर्शन आणि मागोवा या माध्यमातून कर्तव्य विवाह बंधन काम करते आणि सर्व पालकांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्वांचं आभार मानतो. आणि दिवाळीनंतर मुलामुलींचं आपल्या लग्न करायचं आहे, मनासारखा जोडीदार पाहिजे तर तुम्ही आम्हाला आजच संपर्क करा. आमचं Divekar gas agency, Vedant complex, Rajmata Jijau मार्ग, मालदाड रोड, संगमनेर येथे आमचं ऑफिस आहे. आपण प्रत्यक्ष या ऑफिसला भेट देऊ शकता आणि आमची वेबसाईट आहे www.kartavyavivahabandhan.com. धन्यवाद.
यावेळी कर्तव्य विवाह बंधन कार्यालयाच्या वतीनं बाळासाहेब गडाख आणि सुखदेव गाडेकर यांचा सत्कारही केला गेला.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.